हां, नमस्कार, जय गुरु. आपण एक चिंतन करत असतो एकेका शब्दावरती. आतापर्यंत आपण चिंतन केलं आहे मन, व्यसन, चिंता, राग, ज्ञान आणि प्रेरणा या शब्दावरती आपण चिंतन केलं आहे. तर चला, या आजचा आपला शब्द आहे अपयश. अपयश आलं की माणूस खचून जातो, म्हणजेच अपयशाला दुसरं नाव आहे, अनेक शब्द आपण वापरतो, जसं पराभव, हार, फजिती, बिमोड, फसलेला, असे अनेक शब्द, समानार्थी शब्द त्याला घेतो आणि त्या अपयशावरती आपण मग खचून जातो अपयशाने. आणि आपलं हे जे मन असतं जे खचून गेल्यानंतर मग आपलं आपण त्या मनाला अस्थिर करत असतो. म्हणून पराभव आणि कुठलीही हार आपल्याला आली तर त्या अपयशातून यशाकडे कसं जायचं असं आपण एक प्रकारे चिंतन केलं पाहिजे. अपयशालाच यशाची पहिली पायरी अशी म्हणतात. अपयश आलं ते आपण स्वीकारलं पाहिजे आणि खचून न जाता पुढं गेलो पाहिजे. अशा प्रकारे आपण अपयशाला स्वीकारलं पाहिजे. आपलं अपयश आल्यानंतर त्यात आपलं काय चुकलं याचा विचार आपण केला पाहिजे. समजा आपण त्याचा विचार केला नाही तर त्या अपयशामुळं आपलं मन अस्थिर होऊन आपण अतिशय दुःख भोगून मग त्यानंतर आपण एखादा एखादं टोकाचं पाऊल घेतो, जसं आत्महत्याचं. तर असं एवढं टोकाचं पाऊल न घेता आपलं काय चुकलं त्या चुकांमधून आपल्याला शिकायला पाहिजे आणि ती चूक आपण दुरुस्त केली पाहिजे. तर अशा प्रकारे अपयशातून यशाकडे जायचं असेल तर आपल्याला त्याचं चिंतन करणं फार गरजेचं आहे. आणि खरा मनुष्य तोच असतो की तो अपयशातून यशाकडे जात असताना तो आपल्या चुका काय काय झाला तो सुधारतो आणि त्या चुकाला वारंवार होऊ देत नाही. चुकणे हा माणसाचा धर्म आहे, परंतु अतिचुकणे हा माणसाचा मूर्खपणा आहे. त्या चूक चूक कशामुळे झाली, ती काय झाली याचं आपण जर निरीक्षण जर केलं, झालेल्या चूक पुन्हा त्याची पुनरावृत्ती होऊ दिली नाही तर आपण आपलं आलेलं अपयश पचवून यश आपण एक ना एक दिवस निश्चित मिळू शकतो. उदाहरणार्थ जर घेतलं तर अब्राहम लिंकन. अब्राहम लिंकन यांनी आठ वेळा निवडणूक लढून तो हरला आणि आठही वेळा हरल्यानंतर त्यानंतर त्यांनी व्यापार करून पाहिला, व्यापारातही सुद्धा असफल झाला आणि त्याच्यावरती कर्जाचा डोंगर उभा राहिला. एवढं झाल्यानंतर त्याच्या मुलगा मरण पावला, ते दुःख त्याच्यावर आलं, पत्नी मरण पावली ते दुःख त्याच्यावरती आलं. म्हणजे ज्या प्रथम प्रेम ज्यांच्या ज्या याच्यावरती केलं होतं ते सुद्धा मरण पावली, तरी एवढं करूनही तो शेवटी राष्ट्राचा तो आपल्या राष्ट्रपती झाला. म्हणजे अपयश पचवून एक यश मोठं प्राप्त होऊ शकतं हे या उदाहरणावरून आपल्याला दिसतं. म्हणून अपयश हा शेवट नसून तो नव्या यशाचा आरंभ आहे हे आपण स्वीकारलं पाहिजे. अपयश पचण्या पचवण्यासाठी कोणत्याही व्यसनाचा आधार घेतला नाही पाहिजे. अपयश पचण्यासाठी बरेच व्यक्ती, बरेच लोक व्यसनाचा आधार घेतात आणि पुन्हा त्या व्यसनामध्ये आपलं आयुष्य बर्बाद करतात. म्हणून असं अपयशाला आपण पुढं जर जायचं असेल तर कधीकधी प्रसंग येतो तर एकटं राहाय राहायची वेळ जरी आली तर एकटं राहायला आपण शिकलं पाहिजे. परंतु एकटं राहत असताना माणसाने आपल्या कामात व्यस्त असायला पाहिजे आणि कामात व्यस्त असलं तर अनेक चिंता आपल्याला सतावत नाही, त्या निघून जातात. म्हणून म्हणतात empty mind is the devil, empty mind is devil's workshop. म्हणजे रिकामं डोकं हे सैतानाचं माहेरघर आहे. म्हणून असं रिकामं न राहता कुठल्या तरी एका चांगल्या कार्याला हाताशी धरून त्यात आपण व्यस्त राहायचं आणि सारं जग सोडून तुमच्या पाठीशी निघूनही जरी गेलं असेल आणि तुम्ही जरी एकटा असाल आणि आपलं मन चांगलं व्यवस्थित ठेवून एक हिंमत घेऊन जर तुम्ही जगण्याचा प्रयत्न जर केला तर खऱ्या अर्थाने तुम्ही शूरवीर आहात. अनेकाच्या घोळक्यात राहून यश प्राप्त करण्यापेक्षा एकटा राहून जर यश प्राप्त होत असेल तर खरा तो शूर असतो, कारण की अनेक विषयाला तो बाजूला सारून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. तर अशा व्यक्तीला आपण यशाचीच उपमा दिली पाहिजे. म्हणून म्हणतात व्यस्त राहा मस्त राहा. म्हणून आजचं चिंतन हे आपल्यासाठी होतं. अपयशातून यपा यशाकडे जाताना आपल्याला काय करायचं याच्यावरती आपण चिंतन केलं. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला निसर्गरम्य बघूया आपण. असं सुंदर असा हा देखावा असतो. हा जलाशय भरलेला आहे, अथांग असं पाणी आहे. सातपुड्या पर्वताची रांग आहे पुढे. एक छोटंसं दूरवर लक्ष घाला देऊळ आहे. आकाशामध्ये ढग आलेले आहेत आणि पूर्ण सुंदर असं शांत वातावरण असलेलं हे एक स्थळ आहे. भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. असं हे निसर्गरम्य सुंदर असे वातावरण आहे. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.